ताजा हालात न्यूजमधून आपला स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नूतन पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री माननीय ना श्री अजित दादा पवार यांची मुंबई येथे भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दि. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय ना श्री अजितदादा अंडरस्कोर पवार साहेब यांची मुंबई येथील देवगिरी या निवासस्थानी भेट घेऊन नूतन पदाधिकाऱ्यांनी आभार मानले. या शिष्टमंडळामध्ये राज्यमंत्री माननीय ना श्री इंद्रनील नाईक, माजी आ मोहनराव हंबर्डे, माजी आ अविनाशराव घाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नूतन नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष माधव पावडे, शेषेराव चव्हाण आदींची उपस्थिती होती. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.